नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमात आपण आपल्या आर्थिक बचतीची माहिती करून घेत असतो. आपलं आर्थिक गणित उत्तम वाढवण्यासाठी किंवा नोकरी व्यतिरिक्त अजून कोणते पर्याय उपलब्ध आहेत याची माहिती आपल्याला गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमातून मिळत असते. तर गुरुकिल्ली यशाची मध्ये आजचा आपला विषय आहे share market आर्थिक प्रगतीसाठी उत्तम पर्याय आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रोफेसर प्रीती राणे. मॅडम, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण मॅडमची थोडक्यात ओळख करून घेऊयात. प्रोफेसर प्रीती राणे या RS कन्सल्टन्सीच्या संस्थापिका असून गेल्या 13 वर्षांपासून त्या या संस्थेअंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. तसंच त्या master of commerce, master in financial management, MBA in finance सुद्धा आहेत आणि थोडक्यात सांगायचं तर आर्थिक व्यवस्थापन या विषयामध्ये त्या पदवीधर आहेत. तसंच त्या फायनान्शियल ॲडवायझर आणि share market ट्रेनर म्हणून सुद्धा काम पाहतात. तर आजपर्यंत हजारो लोकांनी त्यांच्या कार्यशाळांमध्ये, त्यांच्या सेमिनारमध्ये सहभागी होऊन स्वतःची आर्थिक प्रगती करून घेतलेली आहे. त्यांच्या कार्यशाळांना संपूर्ण महाराष्ट्रातील असंख्य लोकांनी अगदी भरघोस प्रतिसाद दिलाय. तसंच प्रीती राणे या नावानंच त्यांचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे आणि ते सबस्क्राईब करा आणि हा टीव्हीवरचा कार्यक्रम झाल्यावर लगेचच त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती त्यांचा लाईव्ह वेबिनार सुद्धा सुरू होणार आहे आणि तो मात्र नक्की पाहायला विसरू नका आणि share market विषयीचं ज्ञान मिळवा. मॅडम, आपल्या प्रश्नांना सुरुवात करूयात, कारण आता share market जर आपण पाहिलं तर दिवसेंदिवस कोसळतंय, मात्र आर्थिक प्रगतीसाठी share market कसं लाभदायक आणि share market डाऊन असताना सुद्धा आपला फायदा कसा आपण करून घेऊ शकतो?
येस, मी इथे नेहमी सांगते की आपली आर्थिक प्रगती आपल्याला करायची असेल, फायनान्शियल प्रोग्रेस करायची असेल तर आपल्याला शेअर मार्केटशिवाय दुसरा पर्याय नाही. सध्या मार्केट कितीही कोसळत असेल, मंदी असेल तरीसुद्धा मंदीमध्ये इथे संधी आहे. म्हणजे आपण नॉर्मल कोणता व्यवसाय बघितला तर व्यवसाय सुरू करण्यासाठी साधारण छोटा मोठा माहिती आहे ना, सँडविच असेल, गाडी, वडापावची गाडी, तरी लाख 1.5 लाख रुपये आपल्याला इन्व्हेस्टमेंट असते.
बरोबर.
आणि सुरू केल्यानंतर पहिले 6 महिने प्रॉफिटची अपेक्षा सुद्धा करायची नसते.
आणि 6 महिन्यानंतर तो व्यवसाय आपला जम धरेलच किंवा नाही याची सुद्धा शाश्वती नाही. परंतु हा एकमेव बिझनेस असा आहे की त्याला मोठी इन्व्हेस्टमेंट करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. अगदी 100-200 रुपयापासून तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केल्या दिवसापासून तुम्ही कमवायला सुद्धा सुरुवात करू शकता. म्हणजे हा एकमेव बिझनेस असा आहे की तुम्ही मार्केट तेजीमध्ये असेल तरी सुद्धा कमवू शकताय आणि मंदीमध्ये असेल तरी सुद्धा कमवू शकताय. इथे मला असं सांगावंसं वाटतं की सध्या जे आहे म्हणजे मार्केटचे नियमच आहे की market action discounts everything, history repeats itself, की जो शेअर खाली आलाय तो पुन्हा वर जाणारच आहे, तो उच्चांक गाठणारच आहे. डिस्काउंट ऑफर, जसं मान्सून सेलमध्ये बघा साड्यांचा सेल लागतो, डिस्काउंट लागतो आणि त्या सेलमध्ये 5,000ची साडी तुम्हाला 1,000ला मिळते. सेम सध्या इथे शेअर मार्केटमध्ये सगळ्या शेअर्सचा डिस्काउंट लागलेला आहे. म्हणजे जर मी तुम्हाला सांगितलं की मुंबईमध्ये बघा हा एकदम न्यू ब्रँड टॉवरमध्ये तुम्हाला एक छान 3 BHK घर घ्यायचं आहे, पण ते तुम्हाला 10 वर्षापूर्वीच्या भावामध्ये मिळतंय, तर तुम्ही काय कराल? एक नाही 5 घरं बुक कराल, बरोबर आहे?
बरोबर.
सेम मार्केटमध्ये सध्या तेच चाललंय की 5-10 वर्षापूर्वी ज्या शेअर प्राइस होत्या त्या भावामध्ये तुम्हाला आत्ता ते शेअर्स खरेदी करायला मिळत आहेत. आणि ही संधी आहे की ज्यांना 10 वर्षामध्ये रिटर्न मिळाले ते तुम्हाला पुढील 3 ते 4 महिन्यांमध्ये रिटर्न्स मिळणार आहेत. म्हणून मी इथे सांगते की आर्थिक प्रगतीसाठी share market अत्यंत लाभदायक आहे.
बरोबर. मात्र शेअर मार्केटमध्ये उतरण्यापूर्वी त्याचं ज्ञान असणं खूप आवश्यक आहे, ते का?
येस, कारण मी नेहमी सांगते की share market कोणतंही काम करण्यापूर्वी म्हणजे सुरुवात करण्यापूर्वी ते नॉलेज घेतलं तर एक काम करताना वेगळा कॉन्फिडन्स येतो, बरोबर आहे? आणि सध्याचं जे वातावरण बघताय, कोरोना व्हायरस किंवा आणखीन बरंच काही, हे फक्त कोरोना व्हायरस पुरतं मर्यादित नाही, इन फ्युचरमध्ये सुद्धा कितीतरी अनएक्सपेक्टेड घटना घडू शकतात अपेक्षेबाहेरच्या, की त्यामुळे आपल्याला माहिती आहे ना ऑफिसला जाणं बंद होईल किंवा जॉब करणं बंद होऊ शकेल. आपल्याला घर बसल्या, जसं की आता वर्क फ्रॉम होम केलंय, घरी बसून काम करायला. आता मला सांगा, सध्या हे वातावरण जरी असं असलं तरी सुद्धा एक वर्ग असा आहे की तो घरात बसूनच, माहिती आहे ना, त्यांच्यावर कितीही आर्थिक मंदी येऊ देत, काही होऊ देत, त्यांचा इन्कम सोर्स बंद जरी झाला तरी त्यांच्यावर काहीही परिणाम नाही झालाय त्याचा. हा वर्ग कोणता? जो वर्ग गेले कित्येक वर्षांपासून घर बसल्याच काम करतोय. कुठे? तर share market स्वरूपात. की इथे शेअर मार्केटमध्ये तुम्हाला काम करण्यासाठी कुठेही जायची गरज नाहीये. इथे तुमचे बॉस तुम्ही स्वतः आहात. इथे वयाची अट नाहीये, तुम्हाला शिक्षणाची अट नाहीये. महिलांसाठी तर अत्यंत लाभदायक की तुमची घरची सगळी कामं करून सुद्धा तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलद्वारे करलो दुनिया मुठ्ठी में, म्हणजे काय की तुमच्या मोबाईलद्वारे तुम्ही अगदी कुठेही घर बसल्या, कुठे पिकनिकला जरी गेलेल्या तरी तिथून सुद्धा तुम्ही हा व्यवसाय अगदी सहजरित्या करू शकता. आता शेअर मार्केटचं नॉलेज घेणं ही काळाची गरज याकरता, जे वयाच्या 25-26 वर्षापर्यंत आपण ज्ञान घेतलंय त्या ज्ञानाचा तुम्ही सध्या करत असलेल्या कामाशी काहीही संबंध नाही. उलट कुठच्या नवीन क्षेत्रामध्ये उडी मारायची म्हटल्यानंतर त्या क्षेत्राचं नवीन नॉलेज घ्यावंच लागतं.
जसं की शेअर मार्केटमध्ये सांगायचा मुद्दा असा की WHOचा आकडा आहे की जगातील 95% आणि 5% असा विभागणी केली गेली जगातील लोकांचा, तर जगातील 95% लोकांकडे जगातील फक्त 5% मालमत्ता आहे, वेल्थ, आणि उरलेल्या 5% लोकांकडे जगभरातली 95% मालमत्ता आहे. आता हे फक्त 5% लोक आहेत ज्यांच्याकडे जगभरातली 95% मालमत्ता आहे. मला सांगा, अथक परिश्रम करून, घाम गाळून किंवा माहिती आहे ना खूप मेहनत करून असं होऊ शकेल का? नाही. तर यांच्याकडे हा पैसा कुठेतरी कमीत कमी वेळेत जास्त नफा मिळवलाय, कुठेतरी स्मार्ट वर्क करून आलेला आहे. समजतंय? जर अथक परिश्रम करून, मेहनत करून, खूप पैसा मिळवून, माहितीये ना, खूप काही श्रीमंत होता आलं असतं, तर मेहनत करणारे भरपूर आहेत. एक असा वर्ग आहे की भरपूर मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय, पण पाहिजे तेवढा पैसा मिळत नाहीये.
बरोबर, मोबदला मिळत नाही.
आणि एक दुसरा वर्ग असा आहे की फार कमी कष्ट करतोय किंवा कष्ट न करता इझिली मनी अवेलेबल होतोय. म्हणजे ह्यालाच आर्थिक विषमता असं म्हणतात की श्रीमंत हा श्रीमंत होत गेलाय आणि गरीब गरीबच होत गेलाय. पण याचा विरोधाभास असा का? कारण श्रीमंतांना असं काहीतरी मिळालंय जे गरीबाला मिळालेलं नाहीये. हीच गुरुकिल्ली म्हणजे हीच चावी, ती म्हणजे share market, की याद्वारे तुम्ही अगदी कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो. पण त्यासाठी त्याचं नॉलेज घेणं गरजेचं असतं. जसं की आता मला असं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रभर सगळीकडे आज लोक मला ओळखत आहेतच की नागपूरपासून औरंगाबाद, पुण्यापासून अगदी नाशिकपर्यंत, कोल्हापूरपासून सोलापूरपर्यंत, दादर, ठाणा, मुंबईपासून सर्वत्र सेमिनार्सद्वारे आज लोक ओळखतच आहेत. लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला आहे, कार्यशाळांना अगदी भरपूर प्रेमही मिळालंय. पण आता सध्याच्या या वातावरणामुळे लोकांना घर बसल्या सुद्धा मला वेबिनारद्वारे पाहता येईल. हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच माझा लाईव्ह वेबिनार सुद्धा सुरू होईल. त्याद्वारे तुम्हाला कुठेही न जाता फक्त मोबाईलद्वारे घर बसल्या तुम्हाला हा वेबिनार सुद्धा पाहता येईल.
बिलकुल. आणि प्रोफेसर प्रीती राणे हे या यूट्यूब चॅनलला सुद्धा प्रेक्षक हो तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि या संदर्भातलं सगळं ज्ञान तुम्ही मिळवू शकता. मात्र आतापर्यंत अनेक जणांनी, म्हणजे तुम्ही अनेक शहरांची नावं घेतलीत, त्यांनी तुमच्या कार्यशाळेमध्ये सहभाग घेतलेले आहेत, जसे रेग्युलर सेमिनार चालू असतात आणि आपली आर्थिक प्रगती सुद्धा करून घेतली आहे. तर आपले जे शेअर मार्केटच्या कार्यशाळा असतात त्याच्यामध्ये नेमकं काय शिकवलं जातं?
येस, शेअर मार्केटच्या कार्यशाळेमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण नॉलेज दिलं जातं. म्हणजे share market म्हणजे काय, शेअर मार्केटचे फायदे काय, त्याचे कॅन्डलस्टिक पॅटर्न्स काय असतात, इंट्राडे ट्रेडिंगपासून swing trading, positional trade, long term investment कशी करायची, आपला पोर्टफोलिओ स्वतः मॅनेज कसा करायचा असतो, किंवा इंट्राडे ट्रेड म्हणजे मी एकमेव ट्रेनर अशी आहे की म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांचा असा अभिप्राय असतो की मॅम आम्ही झोपलेले असताना कोणीतरी आमच्यासाठी काम करतंय. कारण सकाळी लोक म्हणजे वाट बघत असतात की मॅम आज कोणता ट्रेड देतील, आज कोणता शेअर सांगतील की म्हणजे इथे असं सांगावं असं वाटतं की मासा पकडायला तुम्ही फक्त गळ टाकलाय, त्या गळाला मासा सुद्धा मी आणून लावून देते. <laughs> की सांगायचा मुद्दा असा की उद्या कोणता शेअर घ्यायचा आहे, कोणता स्टॉक घ्यायचा आहे, अर्थात 20-25 स्टॉकचा स्टडी करून आदल्या दिवशी रात्री, म्हणजे रात्री 1-1:30 वाजता पर्सनल मेसेज माझ्या विद्यार्थ्यांना गेलेला असतो की उद्या कोणता शेअर तुम्हाला घ्यायचा आहे.
अगदी बरोबर आहे मॅडम. आणि आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी तुमच्याकडनं हे ज्ञान घेतलेलं आहे असे काही प्रतिक्रिया सुद्धा आपल्याकडे आहेत, त्या आपण ऐकूयात.
माझं नाव आहे अंकिता अविनाश घोगरे. प्रीती मॅडमचा मी वर्कशॉप 26 जानेवारीला केला होता. त्यानंतर मला आज प्रीती मॅडमना भेटावंसं वाटलं. त्यानंतर त्यांनी जे जे आम्हाला कॉल दिले त्याच्यामध्ये आमचं इन्कमही झालं आहे आणि प्रीती मॅडम फार सुंदर सोप्या पद्धतीने शिकवतात, ते मला फार वाटलं. आणि त्याबरोबर मला गृहिणींना एवढं सांगावंसं वाटतं की त्याने आपलं घरातलं फॅमिलीला सांभाळता सांभाळता त्यांनी साईड बाय इन्कम शेअर मार्केटमधून आणि ते पण प्रीती मॅडमच्या मार्गदर्शनाद्वारेच करावं, कारण ते फार कॉल सुंदर देतात, फार सोप्या पद्धतीने शिकवतात आणि आमची झोप उडाली आहे मेन म्हणजे. कधी मॅडम कॉल देतात 2-3 वाजता, जी मी आळशी होती थोडी झाली होती ती आता फार जागी झाली आहे.
मॅडमनी अतिशय सुंदर आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये share market म्हणजे काय, त्याचे फायदे, ॲक्च्युली तोटा हा नाहीच आहे. share market म्हणजे हे फक्त फायद्याचेच आहे, हे मॅडमने अतिशय सुंदर पद्धतीने पटवून दिलेलं आहे आणि एकदम सिम्पल आणि सोप्या भाषेमध्ये, आणि ते सुद्धा मराठी भाषेमध्ये. त्यामुळे शेअर मार्केटमधल्या ज्या काही इंग्रजी टर्म्स आहेत त्याचासुद्धा मॅडमने अतिशय सुंदर पद्धतीने अर्थ समजावून सांगितला. त्यामुळे हे वर्कशॉप संपू नये असंच वाटत होतं आम्हाला. अतिशय वाईट वाटते की आज मॅडम आम्हाला आता सोडून जात आहेत, परंतु मॅडमने आम्हाला ही सुद्धा हमी दिलेली आहे की ते आयुष्यभर आम्हाला कधीही काही प्रॉब्लेम आले तर ते नेहमी आमच्याबरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा मॅडमना तेवढाच सपोर्ट देणार. Thank you so much.
मॅडमच्या अगदी प्रेमात पडलो आम्ही अक्षरशः. पण मॅडमनी इतकी सुंदर माहिती दिली की आयुष्यात कुठेतरी जगण्याची नवीन उमेद मिळाली.
मी मेघा गिरमे औरंगाबादवरून आणि मी एक टीचर आहे आणि खूप दिवस झाले लाईफमध्ये प्लॅन बी हवा असा खूप दिवस चाललेलं होतं. कुठेतरी प्रीती मॅमचा उल्लेख होता आणि योगायोगाने ते मला करता आलं. स्कूल नंतर मी अटेंड केलेला आहे. 4 वाजता स्कूल संपून 6 ते 10 आता वाजतायत. पण आता नक्कीच असं वाटतंय 2-3 दिवसानंतर की प्लॅन बी म्हणजेच share market and share market म्हणजेच Preeti Rane. Thank you.
Preeti मॅडमचं सांगण्याची पद्धत जी आहे ती बालवाडीतल्या मुलांना जसं शिकवतो ना आपण, पेन धरून किंवा पाटी धरून, त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला शिकवलं आणि खूप चांगल्या पद्धतीने. मला असं वाटत नाही की मी इथून पुढे कधी शेअर मार्केटमध्ये लॉस खाईन, एवढंच मला सांगायचं.
बिलकुल मॅडम, आणि रिझल्ट आपल्या समोर आहे, मात्र आतापर्यंत अनेक जे जण तुमच्याकडे शिकून गेले तर त्यासाठी किंवा कार्यशाळेसाठी काही वय किंवा काही कशी अट असते, शैक्षणिक पात्रता किंवा शिक्षणाची काही अट आहे का?
नाही, अजिबात नाही. इथे अगदी चौथी नापास, सातवी, दहावी नापास व्यक्तीसुद्धा सहजरित्या, इथे अट एवढीच की फक्त तुम्हाला इच्छाशक्ती पाहिजे, तुम्हाला शिकण्याची आवड पाहिजे आणि ज्याला आवड आहे तो सवड काढणारच.
बरोबर.
आणि ही संधी आली आहे की तुम्हाला कुठेही, माहिती आहे ना, कुठेही घरातनं बाहेर न पडता तुम्हाला जर वेबिनारद्वारे किंवा तुमच्या मोबाईलद्वारे जर तुम्हाला शिकायला मिळतंय तर याच्यापेक्षा आणखीन वेगळं काय असू शकेल. आणि एक असा ट्रेनर मिळतोय की तो तुमच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंटची, तुमच्या सगळ्या गुंतवणुकीची जबाबदारी घेतोय. विचार करा की नॉर्मली कोणी जबाबदारी घ्यायला बघत नाही, पण अर्थात तेवढा मला माझ्या नॉलेजवर आणि माझ्या शिकवण्यावर कॉन्फिडन्स आहे, त्यामुळे सांगते. कारण आजपर्यंत जेवढा पोर्टफोलिओ केलाय, कारण आज एवढं मंदी आहे मार्केटमध्ये तरीसुद्धा आपले विद्यार्थी अगदी आनंदी आहेत, कारण या मंदीमध्ये ही संधी असते की चांगले स्टॉक तुम्हाला कमी किमतीत मिळत आहेत आणि ते कमवू शकता तुम्ही. मला सांगा, पैसा कोणाला नको आहे? अगदी लहान वयापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना पैसा हवा आहे, बरोबर? आणि हा पैसा मी नेहमी सांगते की आपल्याला जगाच्या पुढे जायचं नाहीये, जगाच्या पुढे जायचंच नाहीये, पण निदान जे आपल्याला ओळखतात, आपल्या अवतीभोवतीची माणसं, आपले फ्रेंड सर्कल, आपले नातेवाईक म्हणा किंवा ऑफिसचे कलिग, यांच्या तर एक पाऊल पुढे आपल्याला नक्कीच जायचं आहे.
बरोबर.
कारण हे बघा, इथे मला असं सांगावं असं वाटतं की पैसा फक्त एकच भाषा बोलतो, पैसा हा एकच भाषा बोलतो. अगर आज तूने मुझे बचाया तो कल मैं तुम्हें बचाऊंगा, अगर आज तूने मुझे बचाया तो कल मैं तुम्हें बचाऊंगा, भले मैं तेरे साथ कभी ऊपर नहीं आऊंगा, पर जब तक तेरे साथ नीचे हूँ तुझे बहुत ऊपर लेके जाऊंगा.
वा वा. <laughs>
बरोबर? सो सांगायचा मुद्दा असा की पैसा हा सगळ्यांना हवा हवासाच आहे, बरोबर? आणि आपल्या घरामध्ये माणसं किती असतात? 3 ते 4. त्यांच्या तरी स्वप्न, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्या इतपत तरी पैसा आपल्याकडे हवा, नाही तर पुढे जाऊन असं वाटतं की माहिती आहे ना, मी हे करायला हवं होतं पण करू शकले नाही.
बरोबर.
पुढे जाऊन पश्चाताप करण्यापेक्षा योग्य वेळ, माहिती आहे ना, सोन्याची एक संधी शोधत बसण्यापेक्षा प्रत्येक संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे.
अगदी बरोबर मॅडम, छान, खूप इंटरेस्टिंग तुम्ही माहिती देताय. बरेच प्रश्न आहेत, विचारणार आहेच, मात्र या कार्यक्रमात एक छोटासा ब्रेक आपण घेणार आहोत. कुठे जाऊ नका, पाहत राहा गुरुकिल्ली यशाची. ब्रेक नंतर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आजचा आपला विषय आहे share market आर्थिक प्रगतीसाठी उत्तम पर्याय, आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रोफेसर प्रीती राणे. मॅडम, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बरीच माहिती तुमच्याकडनं घेतली, मात्र मराठी माणूस आणि share market कुठेतरी म्हणजे अगदी हे नातं आणखी घट्ट होण्याची गरज आहे. बरेच गैरसमज देखील आहेत. मराठी माणूस घाबरतो का शेअर मार्केटमध्ये उतरायला, काय सांगाल?
बहुतांश मराठी माणसांना share market म्हणजे काय हे माहितीच नाहीये. म्हणजे शेअर मार्केटचे गैरसमज, म्हणजे समजपेक्षा गैरसमजच जास्त आहेत मनामध्ये. त्यांना मला असं सांगावंसं वाटतं की share market जर वाईट असलं असतं तर मला सांगा, मुंबईमध्ये Bombay stock exchange, national stock exchange सारखे मोठमोठे कॉर्पोरेट ऑफिस असले असते का? आणि इथे मला असं सांगावंसं वाटतं की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना झाली 1875 साली, म्हणजे आज जवळजवळ 150 वर्ष पूर्ण होतील, तरी बहुतांश मराठी माणसांना share market म्हणजे काय हे माहीत नाही.
एखादं नवीन प्रोडक्ट जर मार्केटमध्ये नव्याने लॉन्च झालं आणि ते जर लोकांना आवडलं नाही तर ते एका दिवसामध्ये बंद पडतं. आज ही 150 वर्ष एवढी कॉर्पोरेट ऑफिस हे अविरतपणे व्यवस्थितपणे चालू आहे म्हणजे काहीतरी आहे. आज दिवसाचा 5 लाख कोटीचा टर्नओव्हर शेअर मार्केटचा आहे. आपल्या देशातील 4 कोटी जनता सक्सेसफुल ट्रेडर आणि इन्व्हेस्टर म्हणून कार्यरत आहे, म्हणजे कुछ तो है. आज हा एकमेव बिझनेस असा आहे की दर 15 सेकंदाला त्याचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट निघतंय. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण ज्या ज्या वस्तू आपल्या घरामध्ये आहेत, ज्या ज्या वस्तू, जे जे प्रोडक्ट्स आपण वापरतो, त्या प्रोड्यूस करणाऱ्या सगळ्या कंपन्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहेत. म्हणजे ज्या कंपन्यांवर आपला विश्वास, त्यांचा विश्वास आहे शेअर मार्केटवर. ज्या बँकांमध्ये आपलं खातं आहे, SBI असेल, HDFC असेल, ICICI असेल, ॲक्सिस बँक, कोणतीही बँक असेल, ज्या बँकेवर आपला विश्वास त्या बँकेचा विश्वास आहे शेअर मार्केटवर. म्हणजे त्या सगळ्या बँका शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे. असं एकही चॅनल नाहीये. कितीतरी न्यूज चॅनल आहेत की 24 तास फक्त काय सांगतायत, शेअर मार्केट विषयीच माहिती सांगतायत, तेजी, मंदी, हा शेअर, हा स्टॉक वगैरे सगळं काही. सेबी रजिस्टर, गव्हर्नमेंट सँक्शन हा एकमेव लीगल व्यवसाय असा आहे आणि 100% पारदर्शकता, पूर्णपणे लीगल आणि 100% ट्रान्सपरन्सी असलेला हा एकमेव व्यवसाय आहे. सोनं, चांदी, क्रूड ऑइल पासून सगळं माहिती आहे ना, कडधान्य, सगळे रेट ठरतात कुठे? इथे. इव्हन देशाची प्रगती या शेअर मार्केटवर अवलंबून आहे.
बरोबर
म्हणून मला इथे असं सांगावंसं वाटतं की ज्याच्या ज्याच्या मनात भीती आहे, हे बघा, भीती तेव्हाच वाटते जोपर्यंत आपल्याला नॉलेज नाहीये.
बरोबर.
10वीमधून जेव्हा आपण 11वीला जातो तेव्हा आर्ट्स, सायन्स, कॉमर्स काय हे काही माहीत नसतं. पण आज 10वी झाल्यानंतर फक्त 12वी नाही तर ग्रॅज्युएटही पास आउट झालेत, म्हणजे काय, त्या भीतीचा सामना केल्यामुळे पास होऊन तुम्ही बाहेरही पडलात. सेम ज्या गोष्टीची शेअर मार्केट विषयीची भीती वाटते तर त्या भीतीचा सामना करा. इथे भरपूर पैसा आहे, भरपूर फायदा करून तुम्ही घेऊ शकता.
बरोबर. आणि प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगू इच्छिते की हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच वेबिनार सुरू होणार आहे आणि तिथे बरंच ज्ञान तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर प्रोफेसर प्रीती राणे या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि तिथे सुद्धा ज्ञान मिळवू शकता. आणि असेच काही बरेच ज्ञान मिळवलेले जे तुमचे विद्यार्थी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा ऐकणार आहोत.
आज शेअर मार्केटबद्दल जर का बोलायचं झालं तर जर ज्याला कोणाला share market खरोखर ज्ञान घ्यायचं असेल तर प्रीती मॅडमचा खरोखर सेमिनार अटेंड करायला पाहिजे. कारण का ज्या व्यक्तीकडून तुम्हाला खरोखर व्यवस्थित शेअर मार्केटचं ज्ञान मिळू शकेल अशी ही व्यक्ती म्हणजे फक्त प्रीती मॅडम. कारण का मी ॲक्च्युली एक दोन सेमिनार अटेंड केलेले होते, पण हा सेमिनार अटेंड केल्यानंतर मला हे कळालं की ह्या जो पूर्वी जे सेमिनार अटेंड केले होते ते फक्त पैसे कमवण्यासाठी होते आणि हा जो सेमिनार आहे हा पैसे कसे कमवायचे आणि कशा पद्धतीनं मदत करू शकतोय प्रीती मॅडमचा जे हे आहे ॲडवाईस किंवा कशा पद्धतीचं आपण हे केलं पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थित अगदी समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे खरोखर मी आभारी आहे आणि मी खरोखर मला स्वतःला नशिबान समजतो की हा सेमिनार मला अटेंड करायला मिळाला. ॲक्च्युली मला असं वाटत होतं की नाही, मला असं म्हणायचं आहे की प्रत्येकानं माझ्या कोल्हापूरच्या प्रत्येकानं फक्त प्रीती मॅडमचाच सेमिनार अटेंड केला पाहिजे. का? कारण का आपलं भवितव्य यातून घडणार आहे. आत्तापर्यंत जे काही सेमिनार तुम्ही अटेंड केला असेल ते राहू देत, पण आता हे प्रीती मॅडमचा एक सेमिनार अटेंड करून बघा आणि त्यातून तुम्ही ठरवा की काय कुठून आपल्याला काय मिळणार आहे, उत्पन्न कुठनं चालू होणार आहे किंवा कशातनं आपलं भवितव्य होणार आहे.
अतिशय सुरेख. एकाच शब्दामध्ये सांगतो, प्रीती मॅडमचा शिकवणं आणि त्यांचं नॉलेज याला तोड नाही. अप्रतिम, म्हणजे अगदी कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नॉलेज कसं द्यायचं हे शिकायचं असेल तर मला वाटतं प्रीती मॅडमकडून शिकावं. आणि पेशाने त्या स्वतः शिक्षक असल्यामुळे विषयाची मांडणी अतिशय व्यवस्थितपणे मांडून सर्वसामान्य सर्वांना कळेल याकडे त्यांचा जो भर आहे तो मला खूप आवडला. Thanks म्हणावं असं वाटतं आज मॅडमना की मी अतिशय योग्य व्यक्तीची निवड केली. मॅडमकडून जे शिकलो त्याचा 100% आता प्रॉफिट होईल आणि नुसता माझ्यासाठी नाही तर माझ्या इतरही वेगवेगळ्या लोकांसाठी त्याचा प्रॉफिट नक्की करून देईल. Thank you, thank you, thank you.
तर मॅडम, आणि ही आणखी काही विद्यार्थी तुमचे की जे अगदी सक्सेसफुली या क्षेत्रामध्ये आता कार्यरत आहेत तुमच्याकडून हे सगळं नॉलेज घेऊन, तर आता वेबिनार जो या कार्यक्रमानंतर सुरू होणार आहे त्याबद्दल मला विचारायचं आहे. सेमिनार तर सुरू आहेतच, मात्र वेबिनार म्हणजे आता सध्या कोरोनाचं हे जे सगळं वातावरण आपण पाहतोय म्हणून हे तुम्ही सुरू केलं, काय उद्दिष्ट आहे वेबिनार मागचं?
येस, यामागचं उद्दिष्ट म्हणजे काय की एकतर वेबिनार घेण्यामागचं किंवा हे share market वर्कशॉप कार्यशाळा घेण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे काय की प्रत्येक व्यक्तीने फायनान्शियली आणि प्रोफेशनली इंडिपेंडंट व्हावं, फायनान्शियली स्ट्रॉंग व्हावं. म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः इंडिपेंडंटली स्वतःचा व्यवसाय स्वतः करावा, सेल्फ डिपेंड व्हावं. आता वेबिनार घेण्यामागचा उद्देश की आतापर्यंत माहिती आहे ना, म्हणजे लोकांचीच मागणी आहे की मॅम आम्हाला माहिती आहे ना की तुम्ही सगळीकडे फिरता, सगळं काही ठीक आहे सेमिनार्सद्वारे सगळं काही, पण आम्हाला माहिती आहे ना 15 दिवस, महिनाभर, 2 महिने थांबावं लागतं की तुमच्या सेमिनारसाठी, तुमच्या कार्यशाळा कधी होणार आहेत. तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की तुम्हाला आता थांबण्याची गरज नाही आहे. वेबिनारद्वारे तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर तुम्हाला वेबिनारसुद्धा माझा पाहता येईल आणि त्यानंतर शेअर मार्केटचं नॉलेजसुद्धा त्या मोबाईलद्वारेच तुम्हाला घेता येईल.
आणि खरं तर हीच संधी चालून आलेली आहे आणि वेबिनारच्या माध्यमातून या संधीचं सोनं करण्याची संधी आता प्रत्येक जणाच्या समोर आहे. त्यामुळे या कार्यक्रमानंतर या वेबिनारमध्ये तुम्ही सहभागी व्हा, share market संदर्भातलं नॉलेज घ्या. प्रोफेसर प्रीती राणे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील स्वतःची आर्थिक प्रगती साधू शकता. मॅडम, तुम्ही इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासोबतच या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.